मराठा आरक्षणासाठी मागील काही दिवसात मराठवाड्यात होणाऱ्या आत्महत्यांचे सत्र दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आत्महत्या करू नका असे आवाहन मनोज जरांगे यांच्याकडून सतत करण्यात येत आहे. मात्र असे असताना देखील आत्महत्या सुरूच आहे. गेल्या 2 दिवसात पुन्हा एकदा मराठवाड्यात दोघांनी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केली आहे. परभणी जिल्ह्यातील 34 वर्षीय आणि लातूरमधील 21 वर्षीय तरुणाने मराठा आरक्षणासाठी हे टोकाचे पाऊल उचलत आपलं जीवन संपवलं. सचिन शिंदे वयवर्ष 34 राहणार सनपुरी लातूर आणि प्रदीप निवृत्ती मते वयवर्ष 21 राहणार लोणी शहाजहानपूर तालुका बीड असे आत्महत्या केलेल्या तरुणांची नावे आहेत. मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू असतानाच कुठल्याही तरुणांनी टोकाचे पाऊल उचलू नका असे प्रशासन आणि मनोज जरांगे यांच्याकडून सांगण्यात येत आहे. मात्र तरीही तरुण आत्महत्येकडे वळत आहे. परभणीच्या सनपुरी गावात 34 वर्षीय सचिन शिंदे यांनी मराठा आरक्षणासाठी आपले जीवन संपवले. मराठा समाजाला आरक्षण मिळत नसल्याने मी स्वतःला संपवत आहे अशा आशयाची चिठ्ठी लिहून सचिनने शेतात गळफास घेत आत्महत्या केली. या घटनेमुळे जिल्ह्याभरात हळहळ व्यक्त केली जात असून संपूर्ण सनपुरी गावावर शोककळा पसरली आहे.